वनमंत्री गणेश नाईक यांनी एका कार्यक्रमात हरण आणि बिबट्याचा बछडा पाळल्याची कबुली दिली होती. यावरून आता शिंदे सेना चांगलीच आक्रमक झाली आहे. गणेश नाईकांविरोधात शिंदे सेना न्यायालयात धाव घेणार आहे. वन्यजीव पाळणं हा कायद्याने गुन्हा असल्यामुळे नाईक यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी शिंदे सेना करणार आहे. त्यामुळे गणेश नाईकांचं मंत्रिपद संकटात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
कान कुरैशी हजारा जी मेरे लिए हरिन का बच्चा लेके आए, वो बोले मुझे कहाँ से लाया, तो बोले बकरी के काफिले में ये आ गया, मैंने संभाला था उसको. जब मैं मिनिस्टर बन गया तो मैंने यार अभी अभी अपने इधर नहीं रख सकते, अभी उसको छोड़ दिया मैंने, क्योंकि अभी फॉरेस्ट मिनिस्टर होने के बाद ये जो जंगल की चीज मोर रखना, ऐसे तो मेरे पास में लेपर्ड के बच्चे भी, लेकिन वो कौन संभालेगा उसको? ये नहीं अपन प्यार से संभाले, लेकिन कानून के तौर पे वो गुनाह है.
मी खूप गांभीर्याने या गोष्टीकडे पाहतो आणि ती पिल्लं आता कुठे आहेत हे तपास करायला पडेल, नाहीतर मी कोर्टात जाणार. आणि कोणी आणून दिली मला त्या माणसाची नावं पण पाहिजेत आणि त्यांची जबाबदारी होती, जर त्यांच्याकडे कोणी अशी आणली त्यांना पोलिसांकडे स्वाधीन करायला पाहिजे होतं, त्यांनी ते नाही केलं असेल ना तर मी माझ्या वकिलांशी बोललेलो आहे की ही गंभीर बाब आहे, माझ्यासाठी तर गंभीर बाब आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.